वसईच्या भुईगाव स्वामी समर्थ मठात भाविकांची गर्दी. वसई भुईगावच्या श्री स्वामी समर्थ मठात स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थांचे सारामृत पठण गायनाचे कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी भुईगाव स्वामी समर्थ मठाच्या सेवेकरांनी उत्तम व्यवस्था केली होती. या ठिकाणी कडेकोट पोलीस बंद ठेवण्यात आला होता. तसेच तिसऱ्या डोळ्यांची नजर संपूर्ण परिसरात ठेवून चोख व्यवस्था केली होती. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त भाविकांची अलोट गर्दी जमली आहे. सकाळपासून तीस ते चाळीस हजार स्वामी भक्तांनी दर्शन घेतले आहे. आपली इच्छापूर्ती करण्यासाठी अनेक भाविक या मठामध्ये संकल्प करण्यासाठी येत असतात. अनेक भाविक आपले पूर्ण झालेले संकल्प फेडण्यासाठी येत असतात आणि या मठामध्ये सेलिब्रिटी सुद्धा येत असतात. येथे आल्यानंतर भाविकांना मनशांती मिळते अशी भाविकांची श्रद्धा आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Vasai.
आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या प्रकट दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज या स्वामी समर्थ मठ भुईगाव या ठिकाणी सकाळपासून प्रचंड अशी अलोट गर्दी या ठिकाणी पाहावयास मिळाली. जवळजवळ तीस ते चाळीस हजार भक्तांनी, स्वामी भक्तांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. परंतु जरी तीस ते चाळीस हजार भक्त या ठिकाणी गर्दी झाली असली तरी या ठिकाणी जे स्वामी समर्थ सेवा परिवार भुईगावचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत श्री संदीप भाऊ म्हात्रे यांनी एवढं सुंदर असं नियोजन केलेलं आहे की या ठिकाणी सर्व जे भक्तगण आहेत, जे सेवेकरी आहेत, त्या सेवेकऱ्यांची अशी व्यवस्था आहे की भक्तांना त्रास होणार नाही. पाण्याचं वाटप केलं, कारण दुपारी एवढी उन्हातानामध्ये भक्त उभे होते, तर मग अन्नछत्रामध्ये त्यांची व्यवस्था केली, रॅलिंग तयार केले, असं सिस्टमॅटिकपणे सर्व व्यवस्था स्वामी समर्थ सेवा परिवार भुईगावतर्फे करण्यात आली. या याचं सगळं श्रेय जे संस्थापक अध्यक्ष आहेत संदीप भाऊ म्हात्रे यांना जातं. आणि या ठिकाणी गर्दी होते त्याच्यामुळे सी सी टी व्हीची व्यवस्था देखील केलेली आहे. म्हणजे काही अनुचित प्रकार घडला तर सी सी टी व्हीमध्ये तो आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाने देखील या ठिकाणी मदत केलेली आहे आणि खाजगी सुरक्षा यंत्रणा पण या ठिकाणी ठेवलेली आहे. या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था देखील मठातर्फे करण्यात आलेली आहे आणि सेवेकरी त्या ठिकाणी पार्किंगमध्ये देखील सकाळपासून उन्हातान्हात काम करत आहेत, सेवा देत आहेत. या ठिकाणी जे काय वसई विरारमधले जे भक्तगण आहेत, हे भक्तगण या ठिकाणी जवळजवळ पनवेल, पेण, पुणा, मुंबई या ठिकाणाहून भक्तगण इकडे येत असतात आणि त्यांची चांगली सुविधा देण्याचं काम स्वामी समर्थ सेवा परिवार भुईगाव यांच्यातर्फे केलं जातं.
मी सुनंदा, सौ सुनंदा नाईक. प्रगट दिनाविषयी बोलायचं झालं तर आपल्या मठामध्ये जवळजवळ अठरा वर्ष पूर्ण होऊन आता एकोणीस वर्ष चालू आहे. पण मठामध्ये गुरुपौर्णिमा, पुण्यतिथीचा जे आपले अखंड नामस्मरण सोहळा असतो, पुण्यतिथी निमित्ताने पण आपल्या इथे गर्दी असते, गुरुपौर्णिमाला पण असते आणि जयंती. आज पहाटे पाच वाजल्यापासून नॉनस्टॉप गर्दी आहे आणि लोकांना, भक्तांना आपला मठा जो जो मठ आहे तो विविध कार्यक्रम असल्यामुळे सगळ्यांना चांगला अनुभव येतो, प्रचिती येते, त्यामुळे नवस बोलून ते सगळं पूर्ण होतात, म्हणून इथे गर्दी भरपूर असते. सात दिवस सप्ताह असतो, नॉनस्टॉप नामस्मरण असते आणि त्या नामस्मरणात पण प्रतिसाद भरपूर लोकांचा असतो. एक एक तासाचा आपला कालावधी असतो, तो बरोबर सात दिवस पूर्ण असतो, अखंड, काहीही व्यत्यय नाही होतं, चालू होतं. जवळजवळ आज बारा वर्ष अखंड नामस्मरण पण चालू आहे. तसेच विविध प्रोग्राम पण आपल्या मठात भरपूर होतात आणि उपासनेतून हा मठ झाले असल्या कारणाने गर्दी पण भरपूर असते, लोकांना त्याचा अनुभव पण चांगला येतो, एवढंच सांगते.
अक्षा, आम्ही इथले पहिल्यापासूनचे सेवेकरी आहोत. या मठाला आता जवळजवळ सतरा वर्ष होत आली आहेत. प्रचंड गर्दी असते. जेव्हा जेव्हा उत्सव असतो तेव्हा लोकांची प्रचंड गर्दी असते. उत्स्फूर्ततेने लोक येतात आणि दर्शन घेतात. आजही सकाळपासून, सकाळी पाच वाजल्यापासून जे रांग सुरू आहे ते अजूनही रांग सुरू आहे. आणि उत्साह, लोकांचा उत्साह म्हटलं तर खूप उत्साह आहे लोकांमध्ये की आम्हाला स्वामींचं दर्शन कधी मिळेल ही वाट बघत असतात. तासन तास लाईनमध्ये उभे आहेत. ऊन उन्हात, भर उन्हात लोक उभी होती, लहान लहान दाना माळाला घेऊन लोक उभी होती. त्याच्यावरून कळतं की लोक किती उत्साही आहेत. आणि आज तर प्रकट दिन आहे म्हटल्यावर
तुम्ही स्वामींकडे?
स्वामींकडे मी हेच मागितलं की सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करा, कोणालाही त्रास नको व्हायला, ज्या ज्या त्यांच्या मनातल्या इच्छा त्या सगळ्या पूर्ण होऊ.